एका एकाने भीमा कोरेगावचा संग्राम तुम्हाला माहित असेल, तो काही वेगळं सांगण्याचं काम नाही. इतकी शूरवीर जमात, पण आज ती जमात शांत का आहे? याचं कारण असं आहे की बाबासाहेबांनी बुद्ध दिला. विनाशासी जर आमचे असेच नाते जुळले असते की लता मंगेशकरांची पट्टी जिथं थांबते तिथं कडूबाईचा स्वर सुरू होतो. एवढी ताकद कडूबाईच्या गाण्यामध्ये आहे. जिनं पोथी वाचली तिला एवढंच विचारा, पंधरा लाख जमा झाले का म्हणून. हे आम्ही दरिद्रीच राहिलो. याचं कारण असं आहे, कबीर कहते हैं, पोथी पढ़ पढ़ जगमुहा पंडित भया न कोय, ढाई आखर प्रेम का पढ़े सो पंडित होय. आणि ते अडीच अक्षर शिकवण्याची जबाबदारी ही फक्त शिक्षकाची आहे. शिक्षकांनी जर सांगितलं की हा हिंदू नाही, मुसलमान नाही, बौद्ध, ख्रिश्चन, जैन नाही, आमची ओळख फक्त भारतीय हीच आमची ओळख आहे. या देशाचा ध्वज हा राष्ट्रीय ध्वज, या चार रंग असतात, हे शिक्षकांना सांगत चला. तीन रंगाचा झेंडा नाहीच आहे आपल्या देशाचा. तीन रंग कुठे आहेत आपल्या देशाच्या ध्वजामध्ये? जरा बारीक अनालिसिस करा बरं. पहिला रंग केशरी, दुसरा पांढरा शुभ्र, तिसरा हिरवा आणि चौथा निळा. अशोक चक्र आहे ना त्यावर. मग चार रंगाचा झेंडा झाला ना. शाळेत काय शिकायला जाते? मेरी जान तिरंगा है, चौरंगा है ना भाई, वो चौरंगा है ना. फार सांगावं लागतं आपल्या लोकांना. मला तर म्हणजे कुठून सुरुवात करायची ते कळत नाही. आणि शाळेमध्ये ह्या गोष्टी ज्यावेळी घडतात तर ही जबाबदारी शिक्षकाची, हे सांगा. मला तर एकच म्हणणं आहे की कॉन्स्टिट्यूशनचं महत्व लहान मुलांना सांगा. जशी आता ही मुलगी आली, ही बोलली आणि बोलल्यानंतर तिने स्वाभिमानाने जय भीम म्हटलं, तिच्यामध्ये एक शौर्य निर्माण झालं. तसं प्रत्येक विद्यार्थी घडवण्याची कला ही तुमच्यामध्ये आहे. मी प्राथमिक शाळेच्या शिक्षकांना यासाठी अभिवादन करतो की जन्म देणारी मुलं, अहो पंचवीसव्या वर्षी तर बापाच्या हाती येत नाहीत पोरं. पंचवीस पंचवीस वर्षाचे गेंडे घरात बसून आहेत पण मायबापाचं ऐकत नाहीत. ती लहान असताना त्यांना आकार देणं it's not a joke. आणि ते कॉन्व्हेंटच्या शिक्षकांना जमत नाही. कॉन्व्हेंटचे शिक्षक हे सॅलरी टीचर आहेत, म्हणजे इंग्रजी शाळेत शिकवणारे सॅलरी टीचर आहेत, पण तुम्ही टीचर आहात. सॅलरी टीचर आणि टीचर मध्ये फरक असतो. सॅलरी टीचर पगारापुरता शिकवतो, पण तुम्ही असणारे टीचर ही पिढी घडवण्यासाठी शिकवता. म्हणून you are not a salary teacher, you are teacher. तुम्ही म्हणून आपण शिक्षक दिन सुद्धा पाच सप्टेंबरला साजरा होतो. म्हणजे कोणाच्या बाळ, ठीक आहे, सर्वपल्ली राधाकृष्ण. सर्वपल्ली राधाकृष्णांनी आयुष्यात एकही शाळा काढल्याची नोंद नाही. त्यांनी शिकवलं पण पगार घेतला, फुकट शिकवलेलं नाही. त्यांच्या पत्नी सुद्धा निरक्षर होत्या असा इतिहास सांगतो. आता ज्योतिराव फुलेंकडे पाहूया. ज्योतिराव फुलेंनी जेवढ्या शाळा काढल्या त्या शाळा फुकट काढल्या, फुकट शिकवलं. जातवार शाहूराजांनी वसतिगृहाची निर्मिती केली, म्हणजे एक छदाम सुद्धा न घेता फुले आणि सावित्री शिकवत होत्या. मग शिक्षक दिन कोणाच्या नावाने व्हायला पाहिजे? ज्योतिराव फुले आणि सावित्रीच्या नावाने, बरोबर आहे. अजून त्यांना भारतरत्न पुरस्कारासाठी शिफारस करावी लागते, हे दुर्दैव आहे आपलं. भारतरत्न पुरस्काराचा क्रायटेरिया काय म्हणतो लक्ष देऊन ऐका. भारतरत्न पुरस्कार अशा व्यक्तीला देण्यात यावा ज्या व्यक्तीने देशाचा लौकिक जगभर नेला असेल, पण त्या मोबदल्यात एकही छदाम घेतली नसेल.
क्रायटेरिया परत आहे का? ज्या व्यक्तीने देशाचा लौकिक जगभर नेला असेल पण त्या मोबदल्यात एकही छदाम घेतली नसेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न दिला कारण त्यांनी देशाचा लौकिक जगात नेला. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी म्हणते symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar, जे जगाने स्वीकारलं, विदेशात स्वीकारलं. आता नंबर दोन, लता मंगेशकरांना भारतरत्न दिला आणि सचिन तेंडुलकरला भारतरत्न दिला. या दोघांनी देशाचं नाव जगभर नेलं का? बिलकुल नेलं. नव्वदव्या वर्षी लता दिदींनी गाणं म्हटलेलं आहे, आता जगभर गाणं गेलं. सचिन तेंडुलकर क्रिकेटचा देव आहे, आपले सर्वच प्रकारचे देव आहेत. क्रिकेटचा देव आहे, कामदेव आहे, रती देवी आहे, डुक्करही आहे. डुक्कर देव असते कुठं? मग वागवा बरं दोन चार डुक्कर. ते विनायक दामोदर सावरकरांचं एक पुस्तक आहे समाज आणि विज्ञान. ते म्हणतात गोपूजन जर पुण्य आहे धर्माच्या दृष्टीने तर वराह पूजन सुद्धा करा. वराह तर देवाचा अवतार आहे ना. डुक्कर इतके देव आहेत. बरं, आमचे देव सगळे काळे आहेत. विठोबा काळा, खंडोबा काळा, शंकर निळा आहे, थोडा एक पाऊल पुढे आहे, शंकर भगवान निळा आहे. आपले देव वेगळे, आपले सोपस्कार वेगळे. मा ते मुक्ता साळवे विचारते ना, आम्हा मांगा महाराजचं धर्मपुस्तक कोणतं? या पेशव्यांनी शनिवार वाड्याच्या पायथ्याशी मांगा महाराजांच्या मठात चेंडू आणि तलवारीचा दांडू करून आम्हाला शेंदूर आणि तेल पाजून पुरवलं. त्या शनिवार वाड्यावर इथं बाया नाचवल्या. तो पहिला डान्स बार आहे पुण्याचा शनिवार वाडा. आणि तो फोटो सावित्रीमाई फुले विद्यापीठावर आणला या बदमाशांनी. फक्त वाद लावून द्यायचे आणि त्यासाठी ब्राह्मण महासंघ ओबीसी आमने सामने, म्हणजे समाजात आमने सामने, की त्या ठिकाणी माळी समाजाला सपोर्टर बौद्ध समाज. आता माझा प्रश्न हाच आहे ना की माळी आणि बौद्धांसाठी सावित्री लढली का? अरे आमच्यासाठी लढली ना. आमची आई, आमची बहीण, आमच्या मुली ह्या ज्या साक्षर झाल्या, शिकल्या, स्कूटीवर बसल्या, जगभर पोहोचल्या, विमानात बसल्या, या कोणामुळे बसल्या? या सावित्रीमुळे बसल्या. मारायची ती दगड ती जमा करून ठेवत होती. जमा ज्योतिरावाला म्हणायची, ही ज्योतिराव हे दगडाचं काय करू? ज्योतिराव म्हणत रक्त लागलंय ना सावित्री, साऊ कशा करता की उद्या ह्याच मुली ज्यांच्यासाठी तू शाळा शिकवते आहेस, या मुली जेव्हा मोठ्या होतील त्या मुली भिडेवाडा पाहतील आणि त्या भिडेवाड्यातली दगड पाहतील आणि याच मनुवादी व्यवस्थेचा त्या दगडांनी बदला घेतील. पण मुली इतक्या बेमान निघाल्या. तुम्ही काही असतील तर चांगले आहेत, तुम्हाला बत्तीस तोफांची सलामी ज्या चांगल्या असतील, पण मुली इतक्या बैमान निघाल्या की त्या दगडाचं रक्त पुसून त्याला त्याचा देव करून त्याच्या पुढे.
त्या सावित्रीचं काय चुकलं मला सांगा. अरे रडतो तो सावित्रीचा पुतळा रडतो. पुण्याच्या दगडूशेठ गणपतीला आमच्या महिला बहिणी जातात. हलवाई गणपतीच्या समोर बघा, पुण्याची पहिली शाळा आहे. उद्धव ठाकरे साहेबांना मागणी करायची असेल माझ्या महिला बांधवांना, महिलांना, की मंदिर बांधून आता आमचे प्रश्न मिटणार नाहीत. उद्धव साहेब, बांधायचं असेल तर सावित्रीनं बांधलेली पहिली आंतरराष्ट्रीय दर्जाची करा, तुमच्या पक्षाला केंद्रातून राज्यात बहुमतानं आणू. सबरीमाला मंदिर में महिलाओं को आज भी प्रवेश नहीं था. केरळ के मंदिर में, सबरीमाला केरळमध्ये आहे, त्या मंदिरात स्त्रियांना प्रवेश नाही, त्यांनी नाकारला. वापरला कोण? तिथं मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज. अरे शिवरायांनी कधी स्त्रियांचा अपमान केला का? त्या बदमाशांना विचारा जरा. शिवाजी महाराजांनी माहूर किल्ल्याच्या रायबागींना शत्रू पक्षातली असताना सुद्धा नजराणा घेऊन शिवरायांनी बहिणीचा मान देऊन साडी चोळी देऊन सन्मान केला. ज्या रायगडावर हिरकणी राहायची, जी उतरली होती हिरकणी, तिनं गडाचे नियम मोडले होते, पण धाडसी होती, शूरवीर होती, माझ्या स्वराज्यातली एक महिला आहे, तिच्या नावाने बुरुज बांधला, हिरकणीचा बुरुज. बेळवाडीची किल्लेदार सावित्री सखुजी गायकवाडांसोबत लढत होती. सखुजी गायकवाड महाराजांचे मेवणे होते, पण उन्मादाच्या भरात सावित्री शत्रू पक्षातली असताना जिंकल्यानंतर सखुजींनी अत्याचार केल्यानंतर शिवरायांनी त्याचे डोळे काढले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझ्याच्या बाबा पाटलाचे हातपाय छाटले होते. अशा प्रत्येक स्त्रीला सन्मान देणारे छत्रपती शिवाजी महाराज, त्या महाराजांचा फोटो घेऊन ही लोक स्त्रियांना मंदिर प्रवेश नाकारतायत. विचार करा, आमच्या महापुरुषांचा वापर होतो कुठं? आमच्या महापुरुषांना वापरलं जातं कुठं? काय आम्हाला मंदिरात जाण्याचा अधिकार नाही? स्त्रियांना अधिकार नाही? अरे या स्त्रिया, या स्त्रियांच्या हातचं अन्न खाल्ल्याशिवाय तुमचं उद्याचा दिवस निघू शकत नाही. ह्या स्त्रिया, म्हणून या स्त्रियांना मंदिरात जाण्यापासून बंदी, या स्त्रियांना शिकण्याची बंदी, विधवा झाल्यानंतर यांचं केशवपण केलं जायचं, त्यांना जिवंत जाळलं जायचं, अशा कुप्रथा सतीची चाल होती. पण सावित्रीच्या धाडसामुळं, ज्योतिरावांच्या धाडसामुळं त्या प्रथा आज बंद पडल्या. आजही संघाचं कार्यालय असेल किंवा आणखी कोणतं असेल, तिथं महिलांना का प्रवेश नाही हा सुद्धा आपल्याला प्रश्न पडला पाहिजे. पण वापर होतो बाबासाहेबांचा, वापर होतो शिवरायांचा, हा वापर आपण थांबवला पाहिजे. कारण उद्याची पिढी ही आम्हाला निश्चितपणे निर्व्यसनी, अंधश्रद्धा मुक्त. अनेक तरुण मुली असतात, कॉलेजमध्ये शिकतात, सांगतात आम्ही शिवाजी महाराज बाबासाहेबांचे वंशज आहोत, पण प्रत्येक मुलीच्या डाव्या पायात मला एक काळा धागा बांधलेला दिसतोच. हे काळे धागे आपले जेव्हा जेव्हा ज्यावेळी कटतील त्यावेळी आम्हाला सावित्री कळलेली असेल. आताही बघा, अधिवेशन होऊ द्या, एखादी मांजर तिकडे आडवी जाऊ द्या अशी, तरी काही काही आपले बहादर तिथे थांबतात दुसरा जाईपर्यंत. मांजरला घाबरणारी आपली जर जमात असेल तर आपण क्रांती कशी करणार आहोत? संविधान जाळणाऱ्यांनी जाळलं, त्या बदमाशांनी जाळलं, पण संविधान वाचवणारी लोक आपण निर्माण करणार आहोत की नाही? संविधान वाचवण्यासाठी त्या पद्धतीचे, तितक्या ताकदीचे विद्यार्थी निर्माण करायचे आहेत आणि ते विद्यार्थी निर्माण करण्याचा कारखाना हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या चौकटीवर त्या त्या अखत्यारीत आहे आणि तुम्हीच शिक्षक लोक उद्याचा भारत घडवू शकता. सांगा, सूर्य कधी पूर्व दिशेला निघत नसतो.
सांगा विद्यार्थ्यांना, सूर्य डुबतही नाही आणि निघतही नाही. सूर्य सूर्य जागेवरच असतो. सूर्याभोवती पृथ्वी फिरते. मग आपल्याला वाटते सूर्य आराम करायला गेला काय, सूर्य तिथंच असतो, पृथ्वी फिरते. आणि मग आपल्याला शिकवलं कसं गेलं, पूर्वेला सूर्य उगवतो, पश्चिमेला तो मावळतो. सगळं चुकीचंच आहे, आपलं समीकरणच चुकीचं आहे. आपल्या शाळेत पहिली काव्यरचना सावित्रीने केली, पण आपल्याला शिकवलं कोण? कुसुमाग्रज. लता दिदीच्या लता दिदीला जे भारतरत्न दिला, लताबाई, आशाबाई आणि उषाबाई या तिघी बायांनी गरिबीचं दुःख कधीच गायलं नाही. काय गायलं? मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे. दोन डिग्री सेल्सिअस थंडीत चादर पांघरल्या जाते. मलमली तारुण्य कसं पांघरायचं हे शब्द आमच्या डोक्याच्या वर आहेत ना. आशाबाई, उषाबाई, हे समजून सांगा आम्हाला, आमच्या पोटाचं बोलत जा. एक तर नवीन गाणं आलं, अंधार वेचला मी. आशाबाई कापूस वेचतात, अंधार वेचत नसतात. हे फालतू धंदे बंद करा. कुठं अंधार लागतो? तुझ्यासाठी अनिल चंद्र सूर्य तारे. शेवग्याच्या शेंगा तरी तोडतात का तुम्हाला रे? चंद्र सूर्य तारे आणायला चालले. आम्हाला देशभक्तीचं सर्टिफिकेट वाटणाऱ्यांनो, तुमच्याकडे गाय दिसते का रे कधी? गाय तर आमच्या घरात आहे, शेतकऱ्याच्या घरात. आम्ही गायचे रखवाले आहोत, तुम्ही आम्हाला सर्टिफिकेट वाटू नका. म्हणून या देशाला जातीवादाचा, फॅसिस्टवादाचा धोका आहे. या देशाला, या देशाच्या संविधानाला धोका आहे. सांगा विद्यार्थ्यांना, विद्यार्थी शिक्षक हा शिक्षकाचा शिक्षक हा या जगाचा आरसा आहे. तुम्ही शिक्षक आहात, तुम्हाला मी आणखी काय शुभेच्छा देऊ? तुम्हाला एकच सांगेल की निसर्ग तुम्हाला भरभरून आयुष्य देवो, तुमच्या हातून या समाजाचं कार्य हो आणि तुमच्या हातून या देशाला दिशा देणारी एक चांगली, सक्षम, निर्व्यसनी आणि निर्भीड पिढी घडो. तुमच्या शाळेत डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांसारखे, हेमंत करकरेंसारखे, भगतसिंग सुखदेव राजगुरूंसारखे हे सर्व असे निर्भीड माणसं जन्माला येवोत आणि त्यासाठी तुमची जबाबदारी वाढलेली आहे. आम्ही थोडे अज्ञानी आहोत, आमच्याकडे संविधान लेट पोहोचलं, त्यामुळे आता आता आम्हाला अक्कल यायला लागली. कुत्रीचं पिल्लू सातव्या दिवशी डोळे उघडते, आम्ही पंचवीस वर्षाचे झालो तरी डोळे उघडत नाही. याचं कारण आम्हाला बाबासाहेब कळलेच नाहीत. हे कळण्यासाठी आज या दीक्षाभूमीवर तुम्ही आलात. या ठिकाणी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला चंद्रमणींच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो शोषितांना, वंचितांना तथागताचा धम्म दिला होता. जो इथला ओबीसींचा मूळ कुणब्यांचा धर्म आहे, तोच धर्म बाबासाहेबांनी दिला होता. आणि जो शूरवीर जमातीची जमात आहे, ज्याला महार जमात म्हणतात, की एक एका एकाने भीमा कोरेगावचा संग्राम तुम्हाला माहित असेल, तो काही वेगळं सांगण्याचं काम नाही. इतकी शूरवीर जमात, पण आज ती जमात शांत का आहे? याचं कारण असं आहे की बाबासाहेबांनी बुद्ध दिला. विनाशासी जर आमचे असेच नाते जुळले असते, तर आम्ही आमच्या घरात, सोनकांबळे साहेब बघा किती चांगली चालवली आहे. विनाशासी जर आमचे असेच नाते जुळले असते तर आम्ही आमच्या घरात सापही पाळले असते. चुकून थोडीशी बुद्धाची ओळख झाली, अन्यथा संविधान जाळणाऱ्याला घरात येऊन जिवंत जाळले असते. लक्षात ठेवा, एवढी ताकद आहे आपल्यामध्ये. पण बाबासाहेबांनी आम्हाला मध्यम मार्ग दिला. तो मार्ग दुसरा नाही, तो इथला ओबीसींचा आहे, इथल्या ओबीसींचा तो धम्म आहे. त्या तथागतानी आम्हाला त्रिशरण, पंचशील, अष्टांग मार्ग हे सर्व सांगितलेलं आहे. आणि पंचशील सांगितलं, अष्टांग मार्ग सांगितला आणि बावीस प्रतिज्ञा सांगितल्या. तरी बरे बऱ्याच लोकांच्या घरात वित्तू बाबा असतात, असतात असतात एक दोन जणांच्या घरी असतील, पण आता राग येऊ देऊ नका, पण हेही वास्तव आहे ना. आम्ही चुकतोच, आमच्या घरात नागडे उघडे बाबा आहेत, बरोबर, पण तुम्ही काही कमी जादूगार नाही. एका कोपऱ्यात बाबासाहेब, शाहू महाराज, शिवाजी महाराज, दुसऱ्या कोपऱ्यात वित्तू बाबाही असतात. तुम्ही नका करू, आमची चालते ते का. मला एक माझा मित्र म्हणला, आमचे बाबा ब्रह्मांड नायक आहेत म्हणे. म्हटलं ब्रह्मांड नायक आहेत तर अमेरिकेत मंदिर आहे का बाबाचं? अमेरिकेत जाऊ दे, श्रीलंका तिथं तर मंदिर दाखव तुझ्या उघड्या नागड्या बाबाचं. नाही तर चल माझ्यासोबत जगात शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांचे पुतळे दाखवतो का नाही. उगाच हे जागतिक दर्जाचे महापुरुष याला लिमिटेड करू नका. उद्या कडूबाई खरातांचा इथं कार्यक्रम आहे, ते कडूबाईला तुम्ही युट्यूबला पाहता. ती कडूबाई एका फाटक्या तुटक्या घरात राहते, पण सुषमाताई अंधारेंनी त्या माऊलीला हेरलं, युट्यूबला आव्हान केलं. एअरपोर्टवर ज्यावेळी जात होती पहिल्यांदा विमान प्रवासात, उद्या कडूबाई ते सांगतीलच. लता मंगेशकरांवर भांडणाऱ्या तुम्ही आपण सर्वांनी उद्या कडूबाईचा एकदा आवाज ऐका की लता मंगेशकरांची पट्टी जिथं थांबते तिथं कडूबाईचा स्वर सुरू होतो. एवढी ताकद कडूबाईच्या गाण्यामध्ये आहे. जोपर्यंत चांगली माणसं जाणार नाहीत, सरकार कुठलंही असू द्या हो, ते पंजाचं असो का छक्क्याचं, ते काही आपला उद्धार करणार नाही, लक्षात घ्या. आता आमच्या शिक्षकांनी आमचा प्रतिनिधी नेमला पाहिजे आणि तो प्रतिनिधी पोट तिडकीनं त्या ठिकाणी शिक्षकांचे प्रश्न मांडता झाला पाहिजे. नवे नवे नुसतं प्रश्न नाही तर त्याची अंमलबजावणी सुद्धा त्याला करता आली पाहिजे. असं मजबूत संघटन, त्याचं आणखी कॉन्क्रिटीकरण करा. तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी आमची मदत लागली त्या त्या ठिकाणी आम्ही तुमच्या नेहमी सोबत राहू. शिक्षकांच्या सन्मानात आम्ही संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी किंवा पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षक परिषद आहे, ती शिक्षक परिषद सुद्धा आपण समजून घ्यावी. या सगळ्या गोष्टी आहेत म्हणून आपण सर्वांनी अभ्यास, वाचन वाचन वाढवावं, कारण वाचनापासून आपण आपलं नातं तुटलेलं आहे. माझ्या गाडीवर ही पुस्तकं एक अर्धा तास इथं विक्रीला थांबतील. प्रत्येकाने या दीक्षाभूमीवर यायचं, दीक्षाभूमीवर अभिवादन करायचं. इथं बाबासाहेबांनी ज्यावेळी दीक्षा घेतली त्यावेळी संघाला शरण जाताना बाबासाहेब थांबले होते. बुद्धाला शरण गेले, धम्माला शरण गेले, पण संघाला शरण जाताना थांबले होते. आणि त्या ठिकाणी म्हटलं होतं की माझा भिक्खू संघावर विश्वास नाही, सध्याच्या भिक्खू संघावर माझा विश्वास नाही, तर मला सुटाबुटातला भिक्खू हवा आहे आणि तो भिक्खू माझा प्रचार करेल. आजही जो भिक्खू संघ चांगला आहे त्यांना खरोखर आहे, पण बाबासाहेबाचे प्रचारक कुठेतरी कमी पडतायत, याचं सुद्धा आपण थोडं बारकाईने अभ्यास करावा. दीक्षाभूमीवर तुम्ही आलात, हे एक शिक एक अत्यंत पवित्र स्थळ आहे, याचं पावित्र्य जपा. या दीक्षाभूमीला आपण हे एवढं मोठं अधिवेशन घेतलेलं आहे. ज्यांनी विरोध केला करू द्या. विरोध केल्यानंतर आपला संघर्ष योग्य दिशेने चालू आहे हा त्याचा एक मेसेज असतो. हा विरोध जो होतो हा तुमचं काम पण होत असतो. शेवटी विरोध करणारे आपलेच असतात. ज्योतिराव फुलेंना कोण्या ब्राह्मणांनी विरोध केलाच नाही. नामदेव धोंडीबा कुंभार पहिल्यांदा विरोधाला आले होते, म्हणजे मारायला, हल्ला करायला. पण ज्योतिरावांनी त्यांचं शुद्धीकरण केलं आणि त्यांना संस्कृत मधला उच्च विद्या विभूषित बनवलं. हे आमच्या महापुरुषांचे म्हणजे एक केलेले चमत्कारापेक्षाही मोठे चमत्कार आहेत. म्हणून आपला विरोध करणाऱ्यांकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे, कारण निंदा उसी की होती है जो जिंदा होते हैं, मुर्दों की कोई निंदा नहीं कर सकता. तुम्ही जिवंत असण्याचे प्रतीक आहात. विरोध तर होता, जेवढा बाबासाहेबाला विरोध झाला तेवढा झाला का तुम्हाला विरोध? त्यांचं तर मंत्रिमंडळ विरोधात, राजेंद्र प्रसाद विरोधात, पंडित नेहरू विरोधात आणि सर्वच विरोधात. शिवाजी महाराजांचे सर्व विरोधात, ज्योतिराव फुले तर एकटेच होते, दोघं नवरा बायको, अख्खी पेशवाई विरोधात, तरी त्यांच्या छाताडावर ज्योतिराव फुले नाचले. आपल्याला तर अजून दगडगोटेही मारले नाहीत विरोधकांनी. तेवढ्याला अजिबात घाबरायचं नाही आणि घाबरून तुमचं काम थांबू देऊ नका. म्हणून आपण सर्वांनी असं एकत्र या. कालचा सूर्य त्यांचा होता, आजचा सूर्य ही त्यांचाच आहे, पण उद्याचा सूर्य हा परिवर्तनवादी विचाराचा असेल यावर मात्र विश्वास ठेवा. आणि हे देणं हे आमच्या महापुरुषांचं, हे आमचं हे एक रक्तात ते भिनलेलं आहे. म्हणून कुणब्याचं दाणं, बामणाचं लिवणं आणि मारा घरचं गाणं याला जगात तोड नाही. जिथं भीमसेन जोशी थांबतात तिथं प्रल्हाद शिंदे सुरू होतात, लक्षात घ्या. म्हणून अशा आपल्या कलावंतांना या शिक्षकांनी हेरलं आणि दीक्षाभूमीवर त्यांना पहिल्यांदा आणलं, त्याबद्दल सुद्धा तुमचे आभार मानतो. मी सुद्धा आता हे भारतीय संविधान घेऊन फिरतो आहे, कारण या संविधानाला सध्या धोका आहे. चंद्रशेखर रावणच्या हाती तुम्ही संविधान पाहिलं असेल, असं तो संविधान दाखवतात ते भीम आर्मीचे रावण. मला एकाने विचारलं, रावण असं काही नाव असते का म्हणे? मी म्हटलं रावण चुकीचा होता हे कोणी सांगितलं रे? खरंच सांगा, रावण काय चुकला होता? रावण साधा होता का? जम्बू द्वीपाचा राजा, श्रीलंका सारखा देश त्याच्या ताब्यात, चंद्रापासून इंद्रापर्यंत सर्व कैदी केले होते रावणाच्या ताब्यात. रावण आपला आहे, म्हणजे असुर आहे, असुर. आणि वेदामध्ये म्हटलेलं आहे पंडित पुरोहित हे सूर आणि ते सोडून सर्व असुर. म्हणून आम्ही ओबीसी गण काढायला जातो तेव्हा आमचा गण राक्षस गण का निघतो? राक्षस म्हणजे असुर, असुराचेच आम्ही लेकर. आता रावणाच्या बद्दल सांगतो दोन मिनिटात आणि थांबवतो माझं. तुम्ही कंटाळले आता मला माहित आहे, नाही कंटाळले हेही मला माहित आहे. लोकांना काय नाही, तुम्ही नाही, तुम्ही तर मला ऐकायला आले. शिक्षक लोक, शिक्षक लोक कंटाळले नाहीत का? नाही ना? हा, सगळे शिक्षक आहेत. शिक्षकांना माफ करा, मी विद्यार्थी आहे तुमचा, विद्यार्थी वाहन शिकत आहे. काही चुकलो भुललो तर तुम्ही पदरात घ्या. <coughs> तसं माफी मी कोणाच्या बापालाही मागत नाही, पण शिक्षकाजवळ माफी मागायला मला काही अडचण नाही, कारण तुम्ही आमचे गुरु आहात. पण तुम्ही एकलव्यासारखा अंगठा मागणाऱ्या द्रोणाचार्यासारखे होऊ नका, तुम्ही वेगळे गुरु व्हा. जसं गाडगे बाबांचं, बाबासाहेबांचं, फुलेंचं नातं होतं की फुलेंना बाबासाहेबांनी कधी पाहिलं नाही, पण बाबासाहेब हक्कानं सांगतात की मी एकटा फुलेंचा वारसदार आहे, ज्यांचं काम मी जिवंत ठेवलं याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि फुलेंचं काम म्हणजे फुलेंनी कधी शिवरायांना पाहिलं नाही, पण शिवाजी महाराजांना फुले मानत होते आणि फुलेंना बाबासाहेब मानत होते, अशी ही पद्धत आहे.